स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. दत्त जयंतीच्या दिवशी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता. त्यामध्ये असं सांगितलेलं होतं, घराच्या छतावरती भाजीपाला लागवड केलाय आणि हा भाजीपाला लागवड घरातील कचऱ्यावरती आणि घरातीलच टाकाऊ वस्तूंचा वापर करून त्याच्यामध्ये हा भाजीपाला लागवड केलाय. त्याच्यावरती एक शॉ एक मोठा व्हिडिओ बनवलेला. एडिटिंग करताना व्हिडिओ डबल डबल सेव्ह झाला आणि तो डिलीट करावा लागला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे दिसत आहे ते आहे माझं जुनं टेरेस गार्डन. तर हा व्हिडिओ दाखवण्यामागचं कारण एकच आहे, ज्यांना पण झाडं लावायची आहेत, ज्यांच्याकडे जागा नाही, माती नाही, कुंड्याही नाहीत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा, सुरुवात आपण घरातीलच टाकाऊ वस्तूंचा वापर करून याच्यामध्ये आपण भाजीपाला लावू शकतो. जी तुम्हाला झाडं लावायची आहेत ती पण लावू शकतो. आता माती, कमीत कमी माती वापरून कुंड्या कशा भरायच्या, तर बरेच व्हिडिओ या चॅनलवरती आहेत आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ ही व्हिडिओ ही त्याच त्याच्याच आधारे असणार आहेत. तर बघा, याच्यामध्ये ऐंशी टक्के कचरा आहे. कचरा योग्य पद्धतीने भरायचा आणि बेरुजल इतकंच माती भरायची. तर असा होता माझा जुना उपक्रम आणि तो झिरो बजेट होता, तो सक्सेसही झाला. आता आपला नवीन उपक्रम असणार आहे. तसं तर हे माझं काम चालूच आहे, पण बघा, ही माहिती तुमच्या तुमच्यापर्यंत पोचवायची आहे. चार लोकांच्या कुटुंबाला पुरेल इतका भाजीपाला घरच्या घरी कसा करायचा आणि तोही घरातील कचऱ्यावरती, त्याच्यासाठी पुन्हा एकदा व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केली. तसा तर हा चॅनल सुरू करून चार वर्ष झालं, पण मी कंटिन्यू कधीच व्हिडिओ टाकत नव्हते. आता एक महिना झाला कंटिन्यू मी कुठल्या ना कुठल्या विषयावरती, झाडांच्या विषयावरती व्हिडिओ टाकत आहे. आता आपला आठशे सबस्क्राईबचा टप्पा पूर्ण झालेला आहे. मागच्या वर्षी पाचशे ते सहाशे सबस्क्राईबवरती येऊन हा चॅनल बंद पडला, पण एका वर्षात एकही सबस्क्राईब कमी झालेला नव्हता. सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चार लोकांच्या कुटुंबासाठी किती भाजीपाला लागतो, फळभाज्या किती लागतात आणि इतर छोटी मोठी झाडं कशी लावायची, घरातीलच टाकाऊ वस्तूंचा कसा वापर करायचा, घरातीलच वस्तूपासून झाडासनी खतं औषधं कशी तयार करायची. तर मी अजून एक प्रयोग केलेला होता. कंपाऊंडच्या बाजूला एक जाळी मारून घेतलेली होती. आता त्या जाळीमध्ये मोठमोठी झाडं पण झाली होती. यामध्ये मुक्त संचार पद्धतीने कोंबड्या पाळलेल्या होत्या. या कोंबड्यांना घरातीलच खरकटं अन्न टाकलं जायचं. अगदी एक वर्ष आम्ही त्यांची अंडीसुद्धा खाल्ली. आता काय झालं, आता आमच्या घराच्या बाजूला आधी घरं कमी होती, लांब लांब होती. आता लोकवस्ती वाढली, नवीन घरं झाली आणि आता हे पक्षी रात्री बेरात्री ओरडत होते, त्यामुळे इतरांना त्रास होऊ नये म्हणून, आणि अजून एक म्हणजे पावसाळ्यात त्यांची दुर्गंधी वाढली, त्याच्यामुळे हा आपला प्रयोग फसला. आता त्या जागेमध्ये गांडूळ खत प्रकल्प करणार आहे.
आणि हे गांडूळ खत घरातीलच कचऱ्यावरती आणि जो झाडांचा पालापाचोळा आहे त्याच्यावरतीच करणार आहे, तर त्याची पण माहिती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दिली जाईल. तर अशाच छोट्या मोठ्या माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.